आपल्या वरणगाव शहरामध्ये नगर परिषद आपल्या जुन्या इमारतीमध्ये आज आपण वरणगावकरांच्या वतीनं या ठिकाणी मागणी करत आहे की वरणगाव या ठिकाणी जुन्या इमारतीमध्ये शासकीय कामासाठी सर्व नगर परिषदचे कर्मचारी व अधिकारी या ठिकाणी आले पाहिजे आणि ह्या गावाला जे सुविधा मिळाली पाहिजे, अशी आमची हे मागणी आहे. व त्यानंतर आमचे वरणगावामध्ये खरेदी विक्री आणि या ठिकाणी पाण्याच्या दोन टाक्यासुद्धा मंजूर आहे. प्रतिभानगर आहे, आमच्या विकास कॉलनी आहे. हे सर्व मागण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जनतेच्या सही स्वाक्षरी मोहीम तयार करतो आहे आपण. तरी ह्या सर्व जनतेने आज पाठिंबा दिला आहे आणि या ठिकाणी हे सर्व अधिकाऱ्यांनी यावा आणि हे जनतेचा प्रश्न सोडावा. या ठिकाणी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या व सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, वरणगाव शहराच्या वतीनं आम्ही हे मागणी करत आहे. तरी धन्यवाद.
वरणगावकरांतर्फे इथे जुनी प्रशासकीय इमारत जी आहे, त्या जुनी प्रशासकीय इमारतीमध्ये अत्यंत बंद, आता बंद आहे आणि सर्व कामकाज जे आहे ते नवीन प्रशासकीय इमारतमध्ये चालते आहे. परंतु आमची नगरपालिका प्रशासनाला सर्व गावकऱ्यांच्या वतीने विनंती आहे की इथे प्रभाग कार्यालय सुरू करण्यात यावं. भोगावती नदीच्या वरचा जो पूर्ण भाग आहे, त्या भागासाठी प्रभाग कार्यालय इथे सुरू करण्यात यावं, कारण जेणेकरून इथून येण्यासाठी भरपूर काही वेळ लागतो आणि त्रास होतो त्या नागरिकांना. त्याकरता इथे प्रभाग कार्यालय जे आहे ते सुरू करण्यात यावं. मुख्याधिकारी महोदयांनी इथे सकाळी 10 ते 1 कायमस्वरूपी इथे दररोज इथे उपस्थित राहावं. त्यानंतर संवर्गाचा अधिकारी जो आहे तो या नगरपालिकेमध्ये कायम 10 ते 5 या वेळेमध्ये उपस्थित ठेवण्यात यावा व काही विभागाचे प्रमुख जे कर्मचारी जे आहे ते विविध समस्या सोडवण्यासाठी, नागरिकांच्या समस्या मार्गी लागण्यासाठी त्यांची सुद्धा उपस्थिती 10 ते 5 या वेळेमध्ये इथे त्या प्रभाग कार्यालयामध्ये असणे आवश्यक आहे. अशा प्रकारच्या मागणीसाठी संपूर्ण वरणगावकरांच्या वतीनं इथे स्वाक्षरी अभियान इथे सुरू केलेलं आहे. या जुन्या नगरपालिकेच्या इमारतमध्ये तहसीलची एक उपशाखा त्या माध्यमातून उघडली पाहिजे. कारण का की वरणगाव हे 50-60 हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि परिसर जो आहे त्या परिसरात 28 खेडे लागून आहे. या लोकांना शासकीय कामकाजासाठी, सर्व कामकाजासाठी वरणगाव इथून भुसावळला 20 20 दुनी 40 किलोमीटरच्या फेऱ्याने त्या माध्यमातून जावं लागते. त्यासाठी तो फेरा वाचणार आहे. लोकांची जो त्रास होतो तो त्रास त्या माध्यमातून वाचणार आहे. त्यासाठी भुसावळ तहसीलची शाखा ही आपल्या वरणगाव या जुन्या नगरपालिका इमारतमध्ये सुरू करण्यात यावी. तसेच या जुन्या इमारतमध्येच, कारण की आता मोकळी झालेली आहे, हिच्यामध्ये सिटी सर्वे आणि खरेदी विक्रीचं ऑफिस जे आहे ते सुद्धा त्या माध्यमातून हिच्यामध्ये सुरू करण्यात यावं, अशा प्रकारची मागणी हिच्यात केलेली आहे. चौथी मागणी जी आहे की या नवीन पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून आपल्या विकास कॉलनीसाठी, भुईवाळा वगैरे याच्यासाठी, एक उमर कॉलनीसाठी जलकुंभ मंजूर करण्यात आला आहे आणि प्रतिभानगरमध्ये जलकुंभ मंजूर करण्यात आला आहे. पवननगरसाठी सुद्धा जलकुंभ मंजूर करण्यात आला आहे. परंतु नगरपालिका प्रशासन इथे ते टाक्या बांधण्यामध्ये मुद्दाम अडथळा, त्या माध्यमातून लोकांचा अडथळा आहे, जागेचा वाद आहे, अशा प्रकारचं सांगून ती टाळाटाळ करत आहे. त्याकरता आमची सर्वांची मागणी आहे की विकास कॉलनीमध्ये जी टाकी मंजूर झाली आहे, ते पर्यायी जागा जिथे उपलब्ध असेल त्या जागेवर ती टाकी त्याच प्रभागात झाली पाहिजे त्या लोकांसाठी. विकास कॉलनीची सुद्धा पर्यायी जागेवर त्या माध्यमातून तिच्यामध्ये ती टाकी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी ही आपण सर्व नागरिकांच्या वतीने इथं करतोय. त्याकरता जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर आयुष कुमार प्रसाद यांना मी विनंती करतोय की हे जे आमची जे प्रश्न आहे ते प्रश्न त्या माध्यमातून मार्गी लावण्यात यावं. मी माननीय तालुक्याचे आमदार, केंद्रीय आपलं तालुक्याचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री आदरणीय संजय सावकारे साहेबांनाही विनंती करतो. आदरणीय मंत्री गिरीश भाऊ महाजन, आदरणीय मंत्री गुलाबरावजी पाटील साहेब यांनाही विनंती करतो की या भावनेची, आमच्या भावनेची दखल घेऊन हे जे कार्यालय आज बंद अवस्थेत दिसते आहे, या कार्यालयाला पूर्वीचं वैभव त्या माध्यमातून कसं प्राप्त होईल, नागरिकांच्या समस्या कशा मार्गी लागतील, यासाठी त्या माध्यमातून हिच्यात प्रयत्न तुम्ही करावा आणि समस्या तातडीने मार्गी लावावी, अशा प्रकारची मागणी वरणगावकरांच्या वतीने आम्ही इथे करतोय.
नगर पालिका स्थलांतर कृति समिति उपाध्यक्ष. हम यहाँ सभी अपने यहाँ पे सदस्य स्थलांतर समिति के और सुनील भाऊ काले और हम ही सब वरणगांवकर यहाँ जमे हुए हैं। जो नगर पालिका बस स्टैंड पे गई है तो लोगों को आने जाने में तकलीफ होती है। पहले से हमारा लड़ा था कि नगर परिषद यहाँ होना चाहिए, लेकिन अभी नगर परिषद उधर चल गई, तो इसलिए यहाँ पे भी जो जूनी इमारत है, यहाँ पे जो सुनील भाऊ ने जो मुद्दा मांडा गया भाई, यहाँ पे प्रभाग के हिसाब से यहाँ पे कार्यालय होना चाहिए, तो जनता की और लोगों की समस्या छूटेंगी। ये हमारी मांगनी है। जय हिंद, जय महाराष्ट्र।